बोला बोला बाळूमामांच्या नावाने हे चांग भलं.
मंडळी नमस्कार. आज आपण आलो आदमापूरला बाळूमामांच्या दर्शनाला. आदमापूर या ठिकाणी कोल्हापूर जिल्ह्यातील भुदरगड तालुक्यात असून तिथे सद्गुरू बाळूमामांची समाधी आहे. या ठिकाणी आपण जाऊया आणि समाधी दर्शन घेऊया. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बाळूमामांचे जीवनचरित्र आणि मंदिर याच्याबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तसेच तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण आता चाललो दर्शन रांगेतून आत मंदिरात दर्शन घ्यायला. मंदिर बाळूमामा हे एकोणीसाव्या शतकातील गूढवादी संत होते. लोक त्यांना भगवान शिवाचा अवतार मानत असे. गारगोटी येथील मुळे महाराज हे बाळूमामांचे गुरु होते. सद्गुरू बाळूमामांचे नाव बाळाप्पा मायाप्पा अरबावे असे होते. त्यांचा जन्म तीन ऑक्टोबर अठराशे ब्याण्णव साली बेळगाव जिल्ह्यातील चिकोडी तालुक्यामधील अकोळे या गावी एका धनगर कुटुंबात झाला. त्यांच्या वडिलाचे नाव मायप्पा होते तर आईचे नाव सुंदराबाई असे होते. बाळूमामा हे लहानपणापासूनच त्यांच्या सखोल ध्यान आणि शांत वर्तनासाठी ओळखले जात होते. मामांच्या तरुणपणी त्यांची इच्छा नसताना देखील आई वडिलांच्या हट्टापायी त्यांना विवाह करावा लागला. त्यांचा विवाह सत्यवासोबत झाला, परंतु मामांना अध्यात्माची ओढ असल्या कारणाने सांसारिक सुखात ते जास्त रमले नाहीत. त्यांच्या लग्नाच्या वेळी त्यांना सासरवाडीतून पंधरा मेंढ्या देण्यात आल्या होत्या. त्याच मेंढ्यांचा कळप आज जवळपास चाळीस हजारच्या वरती झाला आहे. आज त्या मेंढ्यांची काळजी त्यांचे भक्त घेत असतात. आजही त्या मेंढ्या पवित्र मानल्या जातात. मामा आपल्या मेंढ्यांच्या सोबत महाराष्ट्र आणि कर्नाटकामध्ये बराच प्रवास करायचे. त्यांना मराठी व कन्नड भाषेचे उत्तम असे ज्ञान होते. त्यांचे शब्द न चुकता खरे व्हायचे. मामांचे वास्तव्य हे मेदगे आणि आदमापूर या परिसरामध्ये सर्वाधिक काळ होते. त्यांनी आपल्या आयुष्यात अनेक चमत्कार केले व कित्येक गरीब व दीनदुबळ्यांच्या अडचणी संकटांचे निवारण केले. त्यांच्या चरित्रात असेही म्हटले आहे, अनेक लोकांनी त्यांचे चमत्कार प्रत्यक्ष पाहिले आहेत.
असे महान देव अवतारी बाळूमामा चार सप्टेंबर एकोणीसशे सहासष्ट रोजी वयाच्या चौऱ्याहत्तराव्या वर्षी आदमापूर येथे समाधिस्थ झाले. त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आदमापूर येथे भव्य असे देवालय बांधले असून श्री बाळूमामा चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने तेथील कारभार पाहिला जातो. मामा जरी समाधिस्थ झाले असले तरी अनेक भक्तांना त्यांच्या आजही साक्षात्कार होतो आहे. मामा आपल्या भक्तांना म्हणत की ज्यांना वाटत असेल की मी मेलोय त्यांच्यासाठी मी मेलो आहे आणि ज्यांना वाटत आहे की मी जिवंत आहे त्यांच्यासाठी मी जिवंत आहे. अशा देव अवतारी बाळूमामाची समाधी असलेल्या आदमापूर ठिकाणी तुम्ही एक वेळ नक्कीच भेट द्या. येथील वातावरण एकदम भक्तिमय असून मन प्रसन्न करणारे आहे. भक्तांना राहण्यासाठी ते अल्पदरामध्ये भक्त निवासची सोय आहे. आपण जाणार आहोत भोसले राजे सरकार यांच्या वाड्याकडे. हा आहे आदमापूर येथील भोसले सरकार यांचा वाडा. बाळूमामा ज्या ज्यावेळी आदमापूर येथे येत असेल त्या त्यावेळी या वाड्यामध्ये त्यांचं वास्तव्य असायचं. बाळूमामांच्या निकटवर्ती असलेले श्री शिवाजीराव शंकरराव राजे भोसले यांचे वंशज आजही या वाड्यामध्ये वास्तव्यास आहेत. या वाड्याचा वरील मजला हा जेथे बाळूमामांनी वास्तव्य केले तो आजही सर्व भक्तांसाठी पाहण्यासाठी खुला आहे. आपण या आदमापुरात आलात तर या ठिकाणाला नक्कीच भेट द्या. येथे मामांच्या वस्तू काही जतन करून ठेवण्यात आल्या आहेत.